मला वाटतं सविता बिराजदार असं त्यांचं नाव आहे.
बिराजदार.
त्या दुपारी एक वाजता या ठिकाणी काही उपचारासाठी त्यांना या ठिकाणी आणलं होतं, परंतु इथे आणल्यानंतरसुद्धा साधारण तीन तास त्यांना कोणत्या प्रकारचे उपचार मिळाले नाहीत. आणि इथे कोण जे कोणी त्यावेळेला उपस्थित होते त्यांनी त्यांच्या लक्षात आलं किंवा नाही आलं, जर त्यांच्या लक्षात आलं असेल की हे केस इमर्जन्सीची केस आहे आणि ती पुढे पाठवायची, तर ती पुढे पाठवायला उशीर का झाला, त्याला कोण जबाबदार आहे, तिला प्राथमिक उपचार वेळेवरती का मिळाले नाहीत आणि त्यानंतरसुद्धा इथून हलवण्यासाठी ॲम्ब्युलन्ससुद्धा वेळेवरती उपलब्ध झाली नाही. इथल्या ड्रायव्हरनेसुद्धा त्याला ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी चालवायला नकार दिला की मी दोन पेशंट असतील तरच घेऊन जाईल, अशा वेगवेगळ्या प्रकारची उडवाउडवीची उत्तरं दिल्याचं प्राथमिक चौकशीमध्ये किंवा नातेवाईकांच्या मार्फत या ठिकाणी समजतंय. त्या महिलेला कोणत्याही प्रकारचे उपचार वेळेमध्ये या ठिकाणी मिळालेले नसल्यामुळे त्या हलगर्जीपणामुळे निव्वळ प्रशासनाच्या, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या, अशा डॉक्टरांच्या किंवा या रुग्णालय प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे या महिलेचा मृत्यू झाल्याची भावना या ठिकाणी इथल्या स्थानिक लोकांच्या किंवा सोबत असणाऱ्यांची झालेली आहे.
बेजबाबदार.